नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हे पापड कशाचे आहे बरं ओळखा, मी सांगणारच आहे तुम्हाला. बघा आवाजावरून किती क्रिस्पी आणि क्रंची हो वाटत आहे आणि अजिबात तेलकट होत नाही. काही पापड मी इथे तुम्हाला तळून पण दाखवत आहे. अगदी चौपट फुलणारे आणि चवीला तर भन्नाट हे पापड. बघा किती छान असे फुलत आहे, खायला खूप सुंदर लागतात, नक्की ट्राय करा. हे पापड मी रेशनचे तांदूळ आणि मूग डाळ यापासून बनवलेलं आहे. चला तर मग वेळ न दवडता कृतीला सुरुवात करू. आता मी इथे एक कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचे, फॅनखाली वाळून घ्यायचं आणि मूगडाळ पण तसंच करायचं. दोनशे पन्नास ग्रॅम इथे मी रेशनचे तांदूळ घेतले आणि सव्वाशे ग्रॅम मूगडाळ घेतले आहे. छान दोन्ही पदार्थ मी वेगवेगळे धुवून स्वच्छ वाळवत घेतले आहे आणि त्याचं दळण दळून आणलं आहे गिरणीमधून. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात हवं असेल तर याचं प्रमाण तुम्ही दुप्पट या सेम पद्धतीने दुप्पट करू शकता. आता याच्यामधलं मी साधारण एक कप एक कप पीठ घेते आणि याच मेजरमेंट कपाने मी तुम्हाला पापड बनवून दाखवणार आहे. एक कप इथे पीठ घेतलं आहे तर साधारण दीड कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. अर्धा चम्मच आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमच इथे पापड खार टाकला आहे आणि पाव चमचच इथे मी जिरं टाकलेलं आहे. आता ह्या पद्धतीने एक हे सर्व पदार्थ आपल्याला याची एक उकडी येईपर्यंत पाण्याला उकळून घ्यायचं आहे. छान एक उकडी येते. त्यानंतर ज्या मेजरमेंट कपाने आपण पाणी घेतले आहे त्याच मेजरमेंट कपाने आपल्याला इथे पीठ टाकून घ्यायचं आहे. छान पाण्याला उकळी आलेला आहे आणि पीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याकडे जे बेलणं असतं त्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान मिक्स होतात आणि कुठेही हे पीठ लागत नाही. छान उल उलटण्याने किंवा आम्ही इथे बेलन म्हणतो, बेलण्याने याला मिक्स करून घ्यायचं. अगदी मिक्स करून घ्यायचं, सर्वच पीठ एकजीव होतात, मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, साधारण पंधरा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं झाकून ठेवल्यानंतर पंधरा मिनटात आता आपल्याला याला एकदा सतत पाहायचं आणि मिक्स करायचं, परत एकदा पाहायचं, परत मिक्स करायचं, असं करायचं. द पंधरा मिनटाला छान वाफ करून घ्यायचं. मीडियम फ्लेम गॅसची असली पाहिजे. मी इथे दोन तीन वेळा हे पंधरा मिनटात मी हे दोन तीन वेळा मिक्स केलं आहे, त्यामुळे छान आपले पीठ शिजलं पण जातं आणि त्यामुळे आपले पापड पण छान तयार होतात. आता पंधरा मिनटानंतर मी बघा हे का दाखवलं आहे तुम्हाला. त्यानंतर गॅस हा बंद करून घ्यायचा आहे आणि पाच मिनटं असेच किंवा दहा मिनटं असेच थंड थोडंसं कोमट होईपर्यंत त्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता थोडंसं हलकं गरम हे आहे, थोडंसं कोमटच असलं पाहिजे, कारण की आपल्याला हे कणिक छान मळता येईल. आता सर्वच एका ताटामध्ये मी काढून घेतलं आहे. थोडं हलकं गरम आहे हे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे तेल न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोड्या वेळानं थोडंसं पळीने तेल टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट असा आपला डो तयार होतो. छान पीठ मळलं जातं, कुठल्याही प्रकारचं आठवड्या किंवा छान मिक्स होतं. सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. आता याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं तेल घ्यायचे आहे आणि गोळे करून घ्यायचे आहे. आता गोळे करताना दोन तीन गोळे करून घ्यायचे सुरुवातीला आणि हे झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे हे पीठ आकसणार नाही आणि सॉफ्ट असं राहणार आहे. त्यामुळे इथे हे गोळे दोन तीन बनवून घ्यायचे आणि पीठ हे झाकून ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर जे आपण गोळे केले आहे त्याला थोडंसं पोळी पाटावर तेल लावून छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी इथे तुम्हाला दोन पद्धत दाखवत आहे. पॉलिथिनला घे घेतले आहे मी, त्याला पण तेल लावून घेतलं आहे. गोळा मधोमध ठेवायचा आहे, दुसरी पॉलिथिन ठेवायची आहे आणि बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला हे गोलसर आकार आपल्याला लाटून घ्यायचा आहे. एकसारखं आपल्याला पापड इथे लाटून घ्यायचं आहे. छान लाटल्या जाते बघा, या पद्धतीने पण करता येते. आणि जर तुम्हाला पोळीपाट बेलणं वापरायचं नसेल तर मी दुसरीही पद्धत तुम्हाला सांगत आहे. बघा किती सुंदर असा आपला पापड तयार आहे. पातळ असा लाटून घ्यायचा आहे, कुठेही फाटत नाही, तुटत नाही. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. एक गोळा घ्यायचा, त्याला परत मिक्स करून घ्यायचा आहे, थोडं तेल लावून घ्यायचं आहे, छान एकजीव करायचं आहे. त्यानंतर पॉलिथिन शीटला पण तेल लावूनच घेतलं होतं. दुसरी पॉलिथिन शीट ठेवायची आहे आणि एक तुमच्याकडे घरामध्ये कोणतीही प्लेट अवेलेबल असेल त्या प्लेटनी ह्याला प्रेशराईज करायचं आहे. खूप दाब आपल्याला द्यायचा आहे आणि थोडं गोलाकार अशा पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. थोडं प्रेशर जास्त लागतं इथे आणि छान पापड तयार होतं. एकसारखं प्रेशर द्यायचं, त्यामुळे कुठेही जाडसर किंवा जाळा हा पापड राहणार नाही अशी याची काळजी घ्यायची आणि एकसारखं प्रेस देत द्यायचं. बघा इथे मी तुम्हाला काढून दाखवत आहे. थोडा इकडल्या साईडला मला जाळा वाटत आहे तर परत मी ठेवलं होतं आणि परत मी हे प्रेस करून घेतलं आहे. बघा सर्वच पद्धतीने आता इथे छान आपला पापड तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी सर्वच पापड लाटून घेत आहे. बघा माझे पापड त्या पिठामध्ये आपल्याला वीस ते पंचवीस पापड तयार होतात. आणि जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं तर काय करायचं मी ते सांगते तुम्हाला की एक कप असेल तर दीड कप पाणी घ्यायचं, दोन कप पीठ असेल तर अडीच कप पाणी घ्यायचं.
एक कप.
अशा पद्धतीने हे करायचं आहे. छान उन्हामध्ये हे पापड वाळत घालायचे आहे. दोन दिवस छान कडकडत ऊन द्यायचे आहे. बघा छान पापड हे झालेलं आहे. अगदी कडकड उन्हात हे दोन दिवस वाळत घालायचे आहे. छान खायला अगदी भन्नाट लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, ही रेसिपी तुम्हाला कशी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.